आज आपण बनवणार आहे सोयाबीनची सुकी भाजी. त्यासाठी इथे मी बारीक सोयाबीन घेतलेले आहेत. जर मोठे सोयाबीन असतील तर ते भिजवल्यानंतर बारीक तुकडे करून घ्यायचे. इथे मी 1 कप सोयाबीन घेतलेलं आहे. आता एक पातेलं घेऊन त्याच्यामध्ये गरम पाणी करून घेते. सोयाबीन बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये मीठ मुरून जाईल. त्यानंतर पाण्याला उकळी आली की आपण सोयाबीन घालून घ्यायचे आणि 2 ते 3 मिनटासाठी असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सोयाबीन व्यवस्थित शिजून निघतात. आता थंड झाल्यानंतर ते आपण काढून घेऊया आणि त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचे. सोयाबीन व्यवस्थित पिळून घ्यायचे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते सोयाबीन आणि थंड होऊ देते. अशा प्रकारे सोयाबीनमधलं पाणी पिळून घ्यायचं आणि ते निथळून घ्यायचे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि जर सोयाबीन मोठे असतील तर इथे तुम्ही बारीक तुकडे करून घ्यायचे. आता इथे कढई तापत ठेवली आहे. कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये घालून घेऊया तेल. तेल थोडं जास्त लागतं आपल्याला सुकी भाजी बनवायची त्यासाठी. इथे मी 2 पळी मोठे 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घातलं की त्यानंतर घालून घेऊया जिरं. जिऱ्याची तडतडलं पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर घालून घेते कांदा. कांदा एक मोठा बारीक चिरून घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लालसर होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घेते कढीपत्त्याची 5 ते 6 पानं. त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊया आपण लसूण आणि आलं जे ठेचून घेतलेले आहे. लसूण 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा परतून घेऊया आपण. लसणाचा छान वास येतो भाजीमध्ये. मग ठेचूनच घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घेतली तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित परतून घेते मी इथे आता. बघू शकता तुम्ही ट्रान्सपरंट होत चालला आहे, कलर लालसर झाला आहे. आता यामध्ये घालून घेऊया टोमॅटो. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीकच चिरून घ्यायचे आहे, त्यामुळे लवकर शिजून निघतात कांदा टोमॅटो. आता यामध्ये घालून घेणार आहेत मसाले आपण. इथे 2 चमचे मी लाल तिखट घालून घेतले, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर घातलेले गरम मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले सगळे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊया आपण सोयाबीन.
सोयाबीन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, मसाला मुरला पाहिजे त्याच्यामध्ये. 5 ते 6 मिनटासाठी आपण असेच परतून घेणार आहेत. आपली सोयाबीनची भाजी कुरकुरीत होते आणि शिजूनसुद्धा निघतात. यामध्ये घालून घेतलं आहे चवीनुसार मीठ. याआधीसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्या हिशोबातच मीठ घालायचं आहे. आणि यावर घालून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण सोयाबीन वाफून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून शिजवायची काहीच गरज नाही लागत आणि असे मस्त कुरकुरीत होतात. 5 ते 6 मिनटामध्ये भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.